मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्यामध्ये शेअर कधी खरेदी करायचा यावर चर्चा केलेली आहे. दोन शेअरची उदाहरणं पण दिलेली आहेत की तो शेअर जर ह्यावेळेस खरेदी केला असता तर आपल्याला किती पैसे बनले असते. एका शेअरनं जवळपास चार ते पाच टक् पाच पट पैसा बनवलेला आहे व एका शेअरनं दोन वर्षामध्ये दहा पटच्या जवळपास पैसा बनवलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तो कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि मित्रांनो, जर अशा कंडिशनमध्ये जर आपण खरेदी केलेली असेल जी मी कालमध्ये सांगितली काल शे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर आपला पैसा हा भविष्यामध्ये निश्चितच बनणार आहे. भविष्य हे आपलं निश्चितच हे चांगलं असणार आहे. भविष्यामध्ये आपला पैसा पाच दहा पट एका दोन वर्षामध्येच बनेल. आणि त्यावेळेस तुम्हाला जर तुम्ही शेअर खरेदी केला नसेल तर खरेदी करायची संधीसुद्धा मिळणार नाही, इतक्या फास्ट शेअर वर जातील. एक शेअर दोन वर्षात जर दहा पट होत असेल तर किती लवकर तो वर गेला तुम्ही हे बघू शकता. तर असे शेअर आता सध्या खाली चालू आहेत, त्याच्याकडे आपलं लक्ष नाही आहे. आपण पळणाऱ्या शेअरच्या मागं लागतो, तर पळणार पळणारे शेअर घेण्यापेक्षा जे खाली चालू आहेत, ज्याचे फंडामेंटल चांगले आहेत आणि जे मीडियम पीच्या खाली ट्रेड करत आहेत असे शेअर जर खरेदी केले तर भविष्यामध्ये आपला पैसा निश्चितच बनेल. आज जरी आपण पण तो शेअर घेतल्यानंतर आपला पन्नास रुपये मायनस झाला, शंभर रुपये मायनस झाला असेल तरीही घाबरून न जाता त्या शेअरला झालं तर ॲव्हरेज करा आणि होत नसेल तर तो शेअर भविष्यामध्ये तुम्हाला कितीतरी पटीनं पैसा बनवून देणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे घाबरायची गरज नाही. एखादा शेअर जर आपण शंभर रुपयाला खरेदी केला असेल आणि तो नव्वद रुपयावर आला, पंच्याऐंशीला आला, ऐंशीला आला तर घाबरू नका. तो जेव्हा तो पळायला लागेल तर तोच शंभर शंभर रुपयाचा शेअर चारशे, पाचशे, हजार रुपयापर्यंत जाईल. इतक्या लवकर जाईल की तुम्ही त्यावेळेस म्हणाल की खरंच त्यावेळेस आपण अजून घ्यायला पाहिजे होतं. पण हे मार्केटच पश्चातापाचं आहे. जरी घेतला आणि तो खाली आला तर आपल्याला वाटतं उगाच त्यावेळेस खरेदी केला, आपण इथं खरेदी करण्याऐवजी जर आता खरेदी केला असता खाली आल्यावर तर बरं झालं असतं, म्हणजे पश्चाताप झाला. आणि तिथून जर शेअर वर गेला तर आपल्याला वाटतं इथं आपण जास्त खरेदी करायला पाहिजे होतं, म्हणजे आपला जास्त फायदा झाला असता. म्हणजे खरेदी केलं तरी पश्चाताप आहे, खरेदी केलं ना केलं नाही तरी पश्चाताप आहे. म्हणून हे मार्केट पश्चातापाचंच मार्केट आहे. त्यामुळं फक्त एवढं ध्यानात ठेवा की ज्याचे फंडामेंटल चांगले आहेत, जे सेल्स व प्रॉफिट चांगले आहे, ज्या क्षेत्रात ती कंपनी काम करते ते क्षेत्र भरपूर मोठं होणार आहे, तर त्या कंपन्या आज ना उद्या चालणारच आहेत. त्यामुळं घाबरण्याची गरज नाही आहे. तुम्ही लावलेला पैसा कुठेही जाणार नाही, तुमचा एक रुपयासुद्धा बुडत नाही जर तुम्ही अशा कंपनीत पैसा लावला तर. फक्त काय, तुम्हाला वाट बघावी लागेल. जो माणूस ह्या मार्केटमध्ये टिकतो आणि जास्त वेळ घालवतो तोच माणूस ह्या मार्केटमधून पैसा कमवू शकतो. थोड्या वेळासाठी आलेल्या माणसाला मार्केटच समजलं नाही असं म्हणायला हरकत नाही.
तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि आज जो व्हिडिओ मी देणार, व्हिडिओमध्ये मी कम ज्या कंपन्याची चर्चा करणार आहे त्याही कंपन्या तशाच आहेत. तीन कंपन्या आहेत आणि चांगल्या आहेत, फंडामेंटल चांगले आहेत, सध्या मीडियन पीच्या खाली मिळत आहेत. ह्यामध्ये जर गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये निश्चितच आपला पैसा बनणार आहे. चला तर आजची कंपनी बघूया कोणती आहे. तर तर बघू शकता पहिली कंपनी आहे इंडिगो पेंट. सध्या ती तुम्ही बघू शकता की तेराशे एकवीसवर ट्रेड करत आहे आणि सव्वीस पॉईंट सव्वीस टक्क्याची वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. पेंट क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी, हिचं जर मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप सहा हजार दोनशे ब्याण्णव करोडचा आहे. करंट प्राईस तेराशे एकवीस चालू आहे. स्टॉकचा पी त्रेचाळीस पॉईंट आठचा आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा व आर ओ ई अठरा पॉईंट चार असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये हा स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. इथं बघा ई पी एस कंपनीचे वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कंटिन्यू क कंपनीचे ई पी एस हे वाढलेले आहेत. आणि पी जर पाहिला तर कंपनीचा पी हा मीडियन पीच्या, म्हणजे ही डॉट डॉटची जी रेष दिसते ती मीडियन पी आहे. आणि मीडियन पी किती आहे तर मीडियन पी आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा. ह्या मीडियन पीच्या खाली कंपनी आपल्याला इथं मिळत आहे. तुम्ही इथं बघू शकता मीडियन पीच्या खाली कंपनी मिळत आहे. म्हणजे ही कंपनी काल ज्या मी कंपन्या सांगितल्या होत्या तशाचपैकी ही कंपनी आहे. भविष्यामध्ये ही कंपनी पाच दहा पट सहजच पैसे बनवून देऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये ही कंपनी डेफ्ट फ्री म्हणजे कर्जमुक्त आहे. मग अजून काय पाहिजे? डिस्काउंटमध्ये मिळत आहे, कर्जमुक्त आहे, कंपनी चांगली आहे, सेल्स प्रॉफिट चांगले आहेत, मग अजून काय पाहिजे? अशा कंपन्या जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण ॲड केल्या तर भविष्यामध्ये निश्चितच आपला चांगला फायदा होऊ शकतो. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ बघा. सेल्स प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर मार्च दोन हजार बारापासूनचे से बारापासून सेल्स आपण पाहू शकतो अडतीस करोडचे सेल्स आहेत, एक हजार दोनशे चौदा करोडपर्यंत आलेले आहेत आणि हे फक्त तीन क्वार्टरचे आहेत. म्हणजे किती पट सेल वाढले बघा, तुम्ही बघू शकता. मग इतक्या पटीनं जर सेल्स वाढत आहेत तर कंपनी भविष्यामध्ये आपल्याला पैसे बनवून देणार नाही का? निश्चितच बनवून देईल. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर एक करोडचं नेट प्रॉफिट आज जर पाहिलं तर इथं एकशे चौवेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे एकशे चौवेचाळीस पट हे प्रॉफिट इथं केलेलं आपल्याला दिसत आहे, बरोबर की नाही? मग सांगा एकशे चौवेचाळीस पट शेअर वाढलेला आहे का? नाही. मग आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळतोय. वरून जर पाहिलं तर आपल्याला शेअर डिस्काउंटमध्ये मिळत आहे. तुम्ही इथं बघू शकता की सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ कशी आहे. तर ही सेल्स ग्रोथ बघा इथं, ही प्रॉफिट ग्रोथ बघा, दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. सेल्स ग्रोथ चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथही चांगली आहे, पाच वर्षाची, तीन वर्षाची आणि दहा वर्षाची सुद्धा. आणि stock price C A G R तीन वर्षाचे बघा, इथं प्रॉफिट ग्रोथ चाळीस टक्के आहे, तर तीन वर्षाचे stock price C A G R minus सतरा टक्के आहेत. हे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त पाहिजेत, पण कंपनी चाललेलीच नाही आहे. कंपनी आपल्याला प्राईस करेक्शन देते, म्हणजे डिस्काउंटवर मिळायला लागली. त्यामुळं जेव्हा ती चालेल तेव्हा आपल्याला इथं चांगला पैसा बनलेला दिसून येईल. पुढं बघूया, चार्ट जर बघितला तर ही कंपनी इंडिगो पेंट आपल्याला सध्या पन्नास टक्के डिस्काउंटवर मिळत आहे, म्हणजे buy one get one free आपल्याला इथं मिळत आहे. सव्वीसशे चाळीसवर गेलेली कंपनी आज तेराशे वीसला मिळत आहे, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंटवर आहे. आणि सध्याही ही कंपनी जर पाहिलं तर आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. मागं जेव्हा दोन वेळेस ही पडली होती तर दोन्ही वेळेस तिनं इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळते आणि आताही तिथंच ही कंपनी ट्रेड करत आहे. तेराशे वीस चांगली प्राईज आहे. तुमच्याकडे ही कंपनी नसेल तर भविष्यात ही कंपनी तुम्हाला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तुम्ही यावर अभ्यास करू शकता. दुसरी कंपनी आहे अफेल इंडिया. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ही कंपनी चालली नाही, काय करावं, अफेल इंडिया घेतली, पाच दहा टक्के पंधरा टक्के मायनस आहे, मग विकून टाकावं का? मित्रांनो, ही कंपनी आता विकायची वेळ नाही, तर आता खरेदी करायची वेळ आहे. ही ॲडव्हर्टाइजमेंट करणारी कंपनी आहे, जे मोबाईलवर आपले ॲडव्हर्टाईज येतात तर त्या क्षेत्रात ही काम करणारी कंपनी आहे. भविष्य चांगलं आहे. जर पाहिलं तर मागच्या ट्रेडिंग डेला ही दोन पॉईंट ब्याऐंशी टक्के वाढलेली आहे. एक हजार एकोणीसला ही ट्रेड करत आहे. मार्केट कॅप पंधरा हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते, बघू शकता इथं. करंट प्राईज एक हजार एक्क्याण्णव आहे. स्टॉकचा पी छप्पनचा पाहायला मिळतोय, आर ओ सी वीस आणि अठरा आर ओ ई आपल्याला पाहायला मिळते. फेस व्हॅल्यू दोनची आपल्याला इथं पाहायला मिळते. सगळं एकदम चांगलं आहे. आणि त्याच्यापेक्षा चांगलं जर इथं पाहायचं असेल तर तुम्ही इथं बघू शकता ई पी एस कंटिन्यू वाढलेले आहेत, अर्निंग पर शेअर कंटिन्यू वाढलेले आहेत, कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे आणि तिचा पी मीडियन पीच्या खाली मिळत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला सध्या स्वस्तात मिळत आहे. ती कधीही मीडियन पीच्या खाली इथं आलेली आपल्याला एकदा पाहायला मिळते. इथं बघू शकता, इथं एकदा, इथं एकदा, आणि आता ती मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे बऱ्याच दिवसापासून. तर ही संधी आहे की आपल्याला ही कंपनी खरेदी करण्याची. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिले तर दोन हजार अठरापासूनचे सेल्स, मार्च दोन हजार अठरापासून सेल एकशे सदुसष्ट करोड आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता सोळाशे ब्याऐंशी म्हणजे दहा पट सेल्स हे झालेले आहेत आणि हे आता तीनच क्वार्टरचे आहेत. म्हणजे अठरापासून तेवीस म्हणजे पाच वर्षामध्ये, आणि आता हे सहावं वर्ष धरलं धरलं तर दहा पट सेल्स केलेले आहेत सहाच वर्षामध्ये. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, नेट प्रॉफिट अठ्ठावीस करोडचा आहे तर दोनशे बहात्तर करोड झाले, म्हणजे हे सुद्धा जवळपास दहा पट झालेलं आहे. म्हणजे दहा पट सेल्स वाढले, दहा पट प्रॉफिट वाढलं, पण स्टॉक किती वाढला तर स्टॉक तितका वाढलेला नाही. तुम्ही इथं बघू शकता सेल्स प्रॉफिट ग्रोथ तेवढी तेवढी आहे, म्हणजे तीन वर्षाची पंचावन्न टक्के सेल्स ग्रोथ आहे, पण तीन वर्षात स्टॉक किती चाललाय फक्त दोन टक्के, म्हणजे पन्नास टक्के आपल्याला अजून तो वाढणार आहे पन्नास टक्क्याच्या पुढं, तर तो सध्या चाललेला नाही, म्हणून आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. आणि इथं चोपन्न टक्के जे प्रॉफिट ग्रोथ आहे पाच वर्षाची इथं, तर ती आपल्याला इथं stock price C A G R चोपन्न टक्क्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजे, तर ते अजून आपल्याला मिळाले नाहीत. पण भविष्यामध्ये हा स्टॉक जेव्हा चालेल ना तर आपला पैसा कितीतरी पटीत बनू शकतो. हिचं जर रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व बघा तुम्ही, सहा करोडचे रिझर्व इथं पंधराशे सदुसष्ट करोडपर्यंत आलेत आणि कर्ज फक्त दोनशे अठ्ठावीस करोडचं आहे. म्हणजे रिझर्वसुद्धा कंपनीनं वाढवलेलं आहे, कर्ज तेवढं वाढलेलं नाही. पुढं बघूया, स्टॉक जर चार्ट जर पाहिला तर चार्ट हा तुम्ही इथं बघू शकता की दोन हजार एकवीसपासून आता चोवीस आलं आहे, म्हणजे तीन वर्ष हा शेअर चाललेला नाही. तीन वर्ष एकाच रेंजमध्ये हा शेअर ट्रेड करत असलेला आपल्याला दिसत आहे, म्हणजे टाईम करेक्शन हा देतोय. आणि आताचं जर पाहिलं तर ह्या सपोर्टवर सध्या कंपनी होती, पण आता एक हजार अठ्ठ्याऐंशीवर गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हा सपोर्ट घेऊन ती वर गेलेली आहे. त्यामुळे ही कंपनी जर तुमच्याकडं नसेल तर भविष्यात ही सुद्धा कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, यावर तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे आवास फायनान्स. होम फायनान्समधली ही एकदम चांगली कंपनी आहे. सध्या लोक हिच्यामध्ये परेशान आहेत कारण ही चालत नाही. आणि असेच शेअर मी तुम्हाला सांगत असतो. पॉईंट एकावन्न टक्के वाढलेली आहे, तेराशे छप्पन सध्या ही तिची प्राईस चालू आहे. मार्केट कॅप पाहिलं तर मार्केट कॅप दहा हजार सातशे बत्तीस करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळते. स्टॉकचा पी बावीस आहे, फक्त बावीस. आर ओ सी नऊ पॉईंट एकावन्न आणि आर ओ ई चौदा पॉईंट एक आहे. फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो.
इथं बघा ई पी एस अजून किती कसे प्राईज कसं वाढाय, प्रॉफिट कसं वाढायला पाहिजे बघा बरं. आता इतकं चांगलं जर प्रॉफिट ही कंपनी जनरेट करत असेल आणि ई पी एस असे एकदम एका रेषेत चालत असतील वर, तर कंपनीचा चार्ट हा प्राईज हा खाली कसा आहे? कारण प्राईज हे कधीही प्रॉफिटलाच फॉलो करतंय, तर हे वर जाणारच आहे. तर ही आपल्याला संधी आहे. आज जर पाहिलं तर ही मीडियन पी जो आहे, मीडियन पीच्या खाली कितीतरी खाली आपल्याला इथं आपल्याला एकदम म्हणजे कधीही तो इतक्या खाली आला नाही. आवास फायनान्सचा हा इथं आलेला पी होता, त्याच्यानंतर इथं आला आणि आता त्याच्या खाली इथं चालू आहे. इतका खाली पी कधी आला नाही तितका आवास फायनान्स आलेला आहे. म्हणजे कंपनी कितीतरी डिस्काउंटवर आपल्याला मिळत आहे. आणि आवास फायनान्स ही कंपनी आपल्याला छप्पन टक्के डिस्काउंटवर मिळत आहे. वरून जर पाहिलं तर छप्पन टक्के आवास फायनान्स आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रेव्हेन्यू आणि प्रॉफिट बघूया इथं. रेव्हेन्यू मार्च दोन हजार बाराला आपलं पाहिलं तर झिरोपासून सुरुवात झाली होती, मार्च तेराला अठरा करोड, आता एकोणीसशे एकवीस करोड झालेला आहे. हे तीन क्वार्टरचे आपण इथं पाहू शकता. म्हणजे दहा पट नाही शंभर पट हे झालेले आहेत रेव्हेन्यू, शंभर पट रेव्हेन्यू वाढलेले आहेत मागच्या अकरा वर्षामध्ये. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट झिरोपासून सुरुवात झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं नेट प्रॉफिट बघू शकता तुम्ही, झिरोपासून सुरुवात झाली, नंतर दोन करोड आणि आता किती झालेलं आहे अकरा वर्षामध्ये नेट प्रॉफिट दोन करोडहून चारशे पंच्याहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही भरपूर वाढलेला आहे आणि सेल्सही रेव्हेन्यू भरपूर वाढलेला आहे, पण स्टॉक चाललेला नाही. इथं अजून एक राहिलं, सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं तुम्ही इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, पण इथं शेअर आपल्याला चाललेला दिसत नाही, मायनसमध्ये दिसत आहे. तीन वर्षाचे मायनस सोळा आणि एक वर्षाचे मायनस एकोणीस. तर हे जेव्हा चालेल ना तेव्हा शेअर आपल्या हातात येणार नाही. चार्ट बघू शकता, चार्ट जर बघितला तर वरून आपल्याला कंपनी आवास फायनान्स ही छप्पन टक्के डिस्काउंटवर मिळत आहे. तुम्ही इथं बघू शकता वर ही बत्तीसशेच्या जवळपास गेलेली कंपनी आज आपल्याला तेराशे छप्पनवर मिळत आहे. इथं बघू शकता तुम्ही बत्तीसशेच्या जवळ गेलेली कंपनी तेराशे छप्पनला इथं मिळत आहे. वरून आपल्याला आवास फायनान्सचा छप्पन टक्के डिस्काउंट आहे आणि सध्या बरोबर सपोर्टवर ही कंपनी काम करत आहे. ही कंपनी एकदम चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. जर तुमच्याकडे नसेल तर घेण्याचा विचार करू शकता, या कंपनीवर अभ्यास करू शकता. मित्रांनो, अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ कोणताही खरेदी विक्रीचा सल्ला देत नाही. तुम्हीही या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी करायची किंवा विक्री करायची हे ठरवू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.